हाय मित्रांनो, तर आम्ही चाललो आहे, आम्ही मी म्हणजे धर्मराजांचं देवाचं दर्शन घ्यायला. कारण सांगू का, मी तेव्हा आले नव्हते ना रथ वडायच्या दिवशी, तर फायनली मी आज चाललेले आहे. चला मग तुम्ही पण.
नुसतं पाया पडायला चाललोय आम्ही.
उरूस तर झालेला आहे, आता फक्त दर्शनासाठी चाललो आहे आम्ही. म्हणजे नाही का, आता गावात आले, देवाचं दर्शन तर घ्यायलाच पाहिजे नाही का.
दर टायमिंगला घेतो ना आम्ही.
हां.
या टायमिंगला उरूस काय भेटला नाही आम्हाला, म्हणून आता आज घेतो चाललोय.
बघ, चालत चालत चाललोय बघा.
शॉर्टकट रस्ते.
सूर्यदेव बघा, मावळा लागले सूर्यदेव. यो हे बघा रस्ता बघा, असा चढ आहे बघा. इकडं इकडं बघा, रस्त्याचं काम चालू आहे. चालत चालत चाललोय.
रोज चाललं तर
दुपारी कसं ऊन होतं ना, त्यामुळं आम्ही नाही आलो. अजून जरा लांब आहे, चालतोय. जवळजवळ आमच्या घरापासून 1.5-2 किलोमीटर आहे. तिथनं चालत चालत यायला लागलो आम्ही.
चालत चाललोय.
लांब. म्हणजे हा, तेच चालत चाललोय.
यायला लागलं.
काल पाऊस आला होता ना, कसला पाऊस झालाय बघा, चिक्कल चिक्कल. बघा, चालत चालत चाललोय. हे बघा मित्रांनो, पाय पडायला आले. अजून भरपूर लांब आहे, आम्ही चालत चालत चाललोय गावी आणि मी.
भरपूर कुठं लांब, इथं तर आहे.
बोलून पाठवते व्हिडिओ मला असं पाठवून.
नीट नाही काय करत.
पाय
अजून लागन पुढं लागन अगं. अगं हे आहे ना, हे लागन ना बाई.
हळू चल हे ते तू हा, जा. म्हणला खाली ना जावं. हे बघा, गाय आपला बैल, सॉरी सॉरी, बैल आहे ते. तर चाललोय आम्ही दर्शनाला.
कमी.
हे बघा, देवाचं दर्शन घ्या, आमच्या गावच्या देवाचं.
तर आम्ही आता मंदिरात आलोय देवाच्या. बघा तर मंदिर. तर आता मंदिर इथं मस्त मंदिर आहे. सगळीकडं आम्ही उरूस झाले तेव्हा आलोय, का की आम्ही पुण्याला होतो तर माझी पेपर चालू होतं म्हणून आम्ही आलो नाही, आत्ता आलोय.
सकाळी
ಹಾಂ ರೀ.
मंदिर बंद.
ನಾ ಹಂಗೆ ಹೋಗಿ ತಗೊಂಡಾಗ ನಡ್ರಿ ಸ್ವಾಮಿ ಕೆಲಸ ಹೋಗಿರೋ ಕಲ್ಲು ತಂದರು ತಂದು ನೀರಾಡ್ತದನ ಹೋಟೆಲ್ ನಡ್ರಿ ಸ್ವಾಮಿ, ನೀರು ಕುಡ್ದು ಬರ್ರಿ, ಹೋಟೆಲ್ ಹೋಗಿ ಏನಾರ ತಿಂಡಿ ಮಾಡಿ ಬರ್ರಿ ಅಂತಂದ್ರು.
लाईट गेली.
चला तर देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो.
आता निघालोय.
मग स्वामी संग गप्पा मारत वगैरे बसलो होतो. सगळं नाही का पहिलंच त्यांचं लहानपणीचं
ಈ ಟೈಮ್ ಆಗೈತೆ ನೋಡಿ ಕೇರಳ.
आणि इकडचं गावाकडचं हे ते नाही का बोलत सगळं बसलो होतो.
हा.
काय नाही सगळं
मामा.
हा माया किती कमवलं तरी काय नाही असं तसं हे ते लय म्हणजे काय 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 गोष्टी झाल्या, भरपूर गोष्टी झाल्या. गप्पा वगैरे मारलो आणि आलो आम्ही. चला आता निघालोय घरी.
निघालोय.
आता पहिलं भाईजींचं पाया पडायचं आज शनिवारी.
भाजी म्हणजे
भाईजी म्हणजे माहिती आहे ना कोणी, हनुमान देवाचं पाया पडायचे.
हनुमान.
चला मग गावात अंबाबाईचं मंदिर आहे बघा, दर्शन घेतलं. आता चाललोय बघा, गावात नाही यायला लागलो. पालखीची वाट बघत बसल्या, तिकडून मिरवणूक यायला लागली. बघ पालखी गेली पुढं. हे बघा तर आम्ही आलो भाईचे पाया पडायला. हे बघा मंदिरात वगैरे चालले. बघा फायनली देवांचं पाया पडले मी, पायजीचा पाया पडले. आता निघाले घरी. बघा, आम्ही पण पोचलो आता पालखीला. दर्शन, चला दर्शन झालं. भंडाराचं
तर आम्ही आलो आता घरी, आत्ताच आलो घरी.
ಹೋಗ್ತೀವಿ ಬೀತೀರಿ ಹೊರಕಡೆಗೆ ಅದು. ಇಲ್ಲೊಂದು ಲೈಟ್ ಇದು ಇತ್ತಲ್ಲ, ಅಲ್ಲೊಂದು ಲೈಟ್ ಬೇಕು.
तर आता मम्मी तर बसली आहे. तर आता बाय बाय.